विश्वाच्या पारतंत्र्यात आहे. म्हणजे हे विश्व जरी भगवान परमात्म्याने निर्माण केलं असेल, कारण बघितलं आपण तर गणपती बाप्पाचं डोळं हे दृष्टी निर्मळ आहे, सूक्ष्म दृष्टी, चांगला विचार. डोकं मोठं बघितलं तर काय आहे, शहाणपण आलं पाहिजे, समजूतदारपणा आला पाहिजे. शहाणपण नाही, समजूतदार नाही, भांडणाचे तंटा तंटा, देव येत नाही भांडण करणाऱ्याच्या. सासूकडं असं बघायचं, सुनाकडं तसं बघायचं, नको ते हे नीटच करीना. समजूतदार, शहाणपण हे आपल्याकडे डोकं. सोंड गणपती बाप्पाची काय सांगते तर किती लवचिकता असली पाहिजे कामात. तुम्हाला मोठं काम आहे, चांगल्या आमदार खासदाराचं ते लगेच पाळायचं. अहो गोरगरिबाचं पण काम केलं पाहिजे, ती लवचिकता. त्या सोंड्यामार्फत आपण मोठमोठी झाडं सुद्धा उपटली जातात आणि सुईसारखी सुद्धा लहान वस्तू उचलली जाते. हे लवचिकता शिकली पाहिजे. चार हाताकडून आपण सज्ज राहिलं पाहिजे शस्त्र घेऊन, नाहीतर काश्मीर पंडित मध्ये बेण्याला हिंदू ठेवला नाही. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.